Hello, good morning. आणि आत्ता वाजले आहेत सकाळचे साडेदहा. मी आज ऑफिसला आली आहे आणि इथूनच व्लॉग चालू करूया. आज तसे भरपूर सारे प्लॅन ऑफिस व्यतिरिक्त सुद्धा माझे प्लॅन आहेत, जसं की मला घराची सगळी साफसफाई करायची आहे, कारण आता गणपती दोन तीन दिवसात येणार आहे आणि मला अजिबात वेळ नाही मिळाला. तर आज तो प्लॅन आहे की सगळी घराची साफसफाई पण केली जाईल. छोटंसं अपील, जर तुम्हाला ह्या टाईपचे कंटेंट बघायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि let's start today's vlog.
ऑफिसला कितीही काम असलं तरी माझं सर्वात पहिले जे काम असतं ते म्हणजे सेल्फी घेणं. लॉग इन केल्यानंतर थोड्या वेळ म्हटलं नाश्ता करून घ्यावा म्हणून नाश्ता करायला गेली. तसा मी आज नाश्ता घरूनच बनवून आणला होता आणि मग एक कॉफीची ऑर्डर दिली आणि मग ही आली कॉफी. कॉफी पिताना जो व्ह्यू दिसतो ना तो मला सर्वात जास्त आवडतो आणि हे मी टाईम लॅप्समध्ये शूट केलं तर खूप जास्त भारी दिसत होतं. त्याच्यानंतर आली, थोडंसं काम केलं आणि मग काय झाली माझी सुट्टी. कॅब घेतली आणि कॅबने घरी आली. घरी आली तर बघते तर काय, इतका पसारा होता आणि तो पसारा बघून मला वाटलं की गणपती बाप्पा येत आहे तर गणपती बाप्पांसाठी पण साफसफाई तर करावीच लागणार, तर पूर्ण साफसफाई आज आटपून घेऊ म्हणून सर्वात पहिले फॅन वगैरे व्यवस्थित करून घेतला, पूर्ण दरवाजे पुसून घेतले घरातले. त्याच्यानंतर म्हटलं बाथरूमसुद्धा क्लीन करावं म्हणून बाथरूमसुद्धा व्यवस्थित क्लीन केलं, घासून ठेवलं आणि तोपर्यंत जी माझी बाल्कनी होती तीसुद्धा व्यवस्थित घासून ठेवली. जर तुम्हाला माहिती असेल तर माझं बाळ खूप जास्त बाल्कनीत खेळत असतं. घरात आल्यानंतर पूर्ण बेडशीट वगैरे बदलवायची होती म्हणून बेडशीट बदलवायला घेतली आणि बेडशीट बदलवायची म्हटली म्हणजे सर्वच वस्तू खालती टाकाव्या लागतात, सर्व वस्तू आवरून ठेवाव्या लागतात. तर मग मी मस्तपैकी एक नवीन फ्रेशवाली बेडशीट घेतली आणि ती मस्तपैकी टक इन करून घेतली. उशीचे अभरे पण खूप जास्त खराब झाले होते म्हणून ते सुद्धा बदलवून घेतले. बरं, आज इतकी आवराआवर केली ना तर माझ्यात अजिबात शक्ती उरली नव्हती आणि हे अशा प्रकारे माझं घर दिसत होतं. तेवढी थोडीशी उरलेली शक्ती म्हणून मी सजावटीच्याही काही वस्तू ज्या होत्या त्या मस्तपैकी हँग करून घेतल्या, कारण कालच डी आय वायमधून नवीन हुक मी आणलेले होते आणि हे असे दिसत होते जे मला खूप जास्त आवडले. बघता बघता वेळ कधी संपला कळलंच नाही आणि बाळाची झोपायची तयारी करण्यासाठी मला सुरुवात करावी लागली. त्याचं व्यवस्थित बेडिंग वगैरे टाकून घेतल्यानंतर माझी रोजची प्रोसेस म्हणजे बाळाचे कपडे व्यवस्थित गरम करणे, कारण आजकाल सरदावा खूप असल्यामुळे त्याचे कपडे खूप जास्त ओले ओले टाईप वाटतात. त्याच्या पप्पांनी त्याला तिकडे बेडरूममध्ये नेलं झोपण्यासाठी आणि बघते तर काय, परत जसाच तसा पसारा झाला होता. तो सर्व पसारा व्यवस्थित आवरून घेतला. त्याच्यानंतर आलं होतं ब्लिंकिटचं एक पार्सल, तर सर्व अंडे वगैरे व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवले, ओटा आवरून घेतला आणि सर्व व्यवस्थित पुसून पासून ठेवल्यानंतर म्हटलं आता पेटपूजा करावी म्हणून मस्तपैकी भाजी गरम करायला घेतली आणि त्याच्यानंतर माझं सर्व उरलेलं काम केलं. आज आमच्या काकूंनी आमच्यासाठी मस्त वाटण बनवून ठेवलं होतं आणि त्याच्यात नुसते अंडे सोडायचे बाकी होते म्हणून अंडे बॉईल करून घेतले. जर मला जीवनात एक चांगली सवय असेल तर ती दूध प्यायची आहे. दूध पिल्यानंतर म्हटलं आजचा दिवस इथेच संपवूया आणि तुम्हाला जर ह्या टाईपचे व्लॉग्स आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.